बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 ब मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक रिंगणात असलेले अपक्ष उमेदवार योगेश वारंग यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी एक युवा चेहरा म्हणून प्रभागातील मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
प्रतिसाद तर आमचा खूप चांगला आहे, कारण सध्या योगेश वारंग आहेत, ते अपक्ष म्हणून उभे आहेत. स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते आघाडीवर आहेत. सगळ्यांचा त्यांना प्रतिसाद आहे, कारण की युवा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. युवा कार्यकर्ता असल्यामुळे सगळ्यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे.
योगेशने आजपर्यंत आज समाजसेवा केलेली आहे त्यांनी बऱ्यापैकी. म्हणजे रात्री अपरात्री पहिला फोन काय वाड्यात किंवा प्रभागात काय झालं तर त्यालाच यायचा पहिला फोन. पण तो रात्री 2 नाही 2.5 नाही प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या मदतीला गेलेला आहे असं. त्यामुळे त्या प्रत्येक युवकांनी ठरवलेलं आहे की योगेश वारंगच नाव असं. अपेक्षा हीच आहे की आजपर्यंत जी समाजसेवा केली, आज प्रत्येकाकडे रस्ते नाही आहेत जाण्यासाठी, पायवाटा आहे, चिखलातून जावं लागतंय. या प्रभागात पूर्णपणे वयस्कर वृद्ध आहेत, त्यामुळे त्यांच्या घरात रिक्षा जात नाही आहे. त्यामुळे ते उद्दिष्ट महत्त्वाचं आहे आणि शहराचा विकास व्हावा यासाठी पूर्णपणे योगेश वारंग हा खंबीरपणे युवकांच्या पाठीशी आहे.
प्रथम म्हणजे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, सातेरी देवी, रामेश्वर वंदन करून मी या प्रचाराला सुरुवात केली आहे. विजन हे पूर्णपणे डोक्यात असून शहराच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी उत्तरोत्तर पाऊल टाकेन. त्याचप्रमाणे जनतेचा असलेला आशीर्वाद, त्याचमुळे मी अपक्ष आहे. सगळ्या पक्षांची मला ऑफर असून मी नाकारली आहे की लोकांचा उद्देश होता की अपक्ष तुम्ही लढायचं, की आपली ताकद दाखवायची आहे, या उद्देशाने मी लढतो आहे.
एक.
हे सगळ्यांच्या सहकार्याने हे मी पुढे पाऊल टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागात होणारी कामे हे काही गोष्टी दडकून राहिलेल्या आहेत, ते पुढे होण्याचा मार्ग मी करेन. काही प्रमाणात आता रस्ते आहेत, काही ठिकाणी वाटे आहेत की प्रत्येकाचा वाद निर्माण आहे, ते मी समस्या सोडवायचा प्रयत्न करेन. सगळ्यांना एकत्र घेऊन विकासाची पुढील धोरणं ठरवेन. त्याचप्रमाणे वॉर्डात काही न झालेली कामे आहेत, मी जी आश्वासन दिलेत पण पूर्ण झालीच नाही, ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. 100% विश्वास आहे लोकांचा की मी निवडून येणार. त्याचप्रमाणे युवा चेहरा म्हणून बघितला जातो, काय कारण दरवर्षी तेच तेच उभे राहून तसा प्रभागात काही विकास झालेला नाही, त्यामुळे युवकाला संधी देण्याचे काम नक्कीच करतील.